नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये आज सायंकाळी आणि उद्या देखील मुसळधार ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की हवामान खात्याने दिलेल्या बातमीनुसार राज्यातील अनेक भागामध्ये ढगाळ हवामानासह जोरदार ते मुसळधार विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह आज सायंकाळी आणि उद्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की अकोला, नांदेड, वाघोला या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या विदर्भातील भागांना देखील मुसळधार ते जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील आज सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच बीड, तसेच आपण बघू शकतो की इकडं नगरचा आसपासचा परिसर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की 14 मे रोजी सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नगर या परिसरात विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर पुढील 2 ते 3 दिवस त्या ठिकाणी कायम राहणार असून राज्यातील अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस येत्या 16 मे रोजी पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला या विदर्भातील आणि मराठवाड्यातील परिसरांना देखील पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.